नमस्कार मित्रांनो, आता आपण कोल आणि पॉवर या दोन गोष्टी कुठल्या कंपन्यांना जास्तीत जास्त लागतात ॲज अ रॉ मटेरियल? तर cement. cement कंपन्यांचे भाव गेले 1-2 वर्ष खाली होते, कारण डिमांड त्याला होती का? तर होती, डिमांड होती, पण रॉ मटेरियल वाढलेलं होतं, तर ऑब्व्हियसली वाढलेलं होतं. रॉ मटेरियल म्हणजे लाईमस्टोनची कॉस्ट आणि पॉवर अँड फ्युएलची कॉस्ट, ओके. ते दोन्ही त्यांचे रॉ मटेरियलचे प्राइस, काय म्हणायचं, कॉस्ट वाढली असल्यामुळे cement ला डिमांड असूनसुद्धा प्रायसिंग पॉवर कमी होती, कारण रॉ मटेरियलच वाढलेलं होतं, ओके. आणि real इस्टेट कुठली घरं बनवत होते, तर बेसिकली रिच रिच घरं बनवत होते की जी those are costing more than 2 crores to 3 crores, okay. ज्याच्यामध्ये बल्क cement जास्त लागतं आणि ज्याच्यामध्ये काय म्हणायचं अफोर्डेबल सेगमेंट्समधली घरं खूप कमी बनत होती. त्याच्यामुळे रिअल इस्टेटचे सायकल उत्तम होते गेल्या वर्षी, त्यांनी भरपूर पैसा कमवला आहे रिअल इस्टेट. तुम्ही DLF बघा किंवा लोधा डेव्हलपर्स बघा किंवा इतर डेव्हलपर्स ना बघा जे मोठे मोठे आहेत, जे लक्झरी डेव्हलपमेंट करतात, त्यांचे पण मार्जिन 30 ते 35% काही ठिकाणी तर 40% होते, ओके. तर रिअल इस्टेटची पण सायकल असते आणि लक्झरी रिअल इस्टेटची आता सगळी वेगळी सायकल झाली आणि अफोर्डेबल रिअल इस्टेटची maybe cycle will come in next 2 years, okay. तर ही रिअल इस्टेटची सायकल उत्तम होती का, तर cement ची सायकल कमी उत्तम होती म्हणून, ओके. cement ची प्रायसेस वाढल्या नव्हत्या एवढ्या आणि अडाणी जेव्हा टेक ओव्हर केले या सगळ्या मोठे मोठे cement प्लांट, तेव्हा अडाणीनी गव्हर्नमेंटच्यातर्फे cement च्या किमती मुद्दाम वाढवल्या नाही, कारण त्याला आदेश होता की cement तुम्ही योग्य भावात द्या. बाकीचे काय करत होते आधी cement फॅक्टऱ्या सगळ्या कार्टेलिंग करायचे, त्यामुळे गव्हर्नमेंटला रस्ते बांधायला cement खूप महाग पडायचं. त्याच्यामुळे अदानीने टेक ओव्हर केल्या होलसिम, ओके, मोठी कंपनी होलसिम cement टेक ओव्हर केली. त्यानंतर ACC, which is own by ACC already, ती टेक ओव्हर केली. गुजरात अंबुजा cement टेक ओव्हर केली. या सगळ्यात मोठ्या कंपन्या टेक ओव्हर केल्या त्यांनी आणि which is a big competition for UltraTech cement आणि इतर छोट्या कंपन्या. आणि छोट्या छोट्या कंपन्या पण आता मोदी सॉरी अडवाणी अडाणी घेत सुटलेले आहेत, ओके. ओरिएंट cement आत्ताच ॲक्वायर केली. So why? To keep cement prices in control. त्याच्यामुळे cement सेक्टरला डिमांड, स्टॉकला डिमांड कमी आहे, कारण they know की cement चे प्रायसेस आता कंट्रोल्ड रेटनीच, म्हणजे अवाच्या सव्वा प्रॉफिटने अजिबात विकणार नाही cement कुठलीही फॅक्टरी किंवा कुठलाही ब्रँड. त्याच्यामुळे cement ला सध्या मंदी आहे. Maybe after government infrastructure is completed over a period of time and cement ची सायकल परत वरती जाऊ शकते. पण cement ला सध्या जसे आता ACCचा शेअर बघा की 1800 1700वर आला, ओके. ACCसारखी कंपनी जो शेअर होता 2600 2700 2 वर्षापूर्वी, तो 1700वरून थबकला, म्हणजे 30% 40% खाली पडला, because there is no pricing power for cement because of Adani taking over ACC and supplying the cement at rational rates. शेवटी सगळं शेअरचं भाव असतो तो त्यांच्या प्रॉफिटिअरिंग बेसवर अवलंबून असतो आणि किती ग्रोथ पोटेन्शियल आहे for sales as well as profitability, okay. तर आता दोन सायकल्स आपण बघितल्या, रिअल इस्टेट सायकल आणि cement सायकल, कारण cement ची सायकल रिअल इस्टेटवर अवलंबून असते आणि व्हाईस वर्सा, राईट. तर ही steel पण ह्यालाच जोडलेली आहे. steel ची पण किमती खूपच कमी होते आधी, त्यामुळे रिअल इस्टेटला steel कमी किमतीत steel मिळालं, कारण चायना डम्पिंग होत होतं भारतामध्ये steel चं सुद्धा. तर steel पण ह्याला कनेक्ट करून टाक.